नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील जे शेतकरी, त्या शेतकऱ्यांसाठी आता शेतकऱ्यांना दिवसा म्हणजेच की सिंचन शक्य व्हावं यासाठी मागील त्याला सोलार पंप योजना राबवली जात आहे, ज्यांच्या अंतर्गत दिलेल्या सोलारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आता दिवसाला सिंचन करणं शक्य होणार आहे. मोठ्या प्रमाणात योजना राबवली जात आहे, मोठ्या प्रमाणात त्याचे उद्दिष्ट घेण्यात आलेले आहे. तर शेतकऱ्यांचा जो कल होता तो देखील मोठ्या प्रमाणात सोलारकडे आहे. म्हणजेच की आता योजना राबवली जात असताना यांचे काही नव्याने समाविष्ट करण्यात आलेले आहे. म्हणजेच की युनिव्हर्सल कंट्रोल असेल किंवा यांच्यामध्ये बूस्टर पंप असेल किंवा 10 HP पर्यंतचे सोलार पंप असतील शेतकऱ्यांना घेणं शक्य झाले आहे. या सर्व बाबी आता शेतकऱ्यांना अर्ज भरत असताना टीक करण्यासाठी ऑप्शन देण्यात आलेले आहे. ज्यावेळी नवीन अर्ज नवीन रजिस्ट्रेशन केलं जातं, ज्यावेळी तुम्हाला बूस्टर पंप हवा असते, अशा मोनोपोल हवा असते, ही बाबी या सर्व ठिकाणी विचारल्या जातात. या बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून माहिती नसल्यामुळे किंवा आवश्यक असलेल्या जी काही बाब निवडली जाते, परंतु या योजनेच्या अंतर्गत अनुदानावरती त्या क्षमतेच्या ज्या क्षमतेची त्या शेतकऱ्यांची पात्रता असेल अशा क्षमतेनुसार सोलार पंप दिला जातो. 3 HP व 5 HP म्हणजेच की 4.5 HP यांच्या व्यतिरिक्त युनिव्हर्सल कंट्रोल हवा असेल तर किंवा शेतकऱ्यांना बूस्टर पंप हवा असेल, इतर काही बाबी हव्या असतील तर स्वखर्चाने या ठिकाणी घ्याव्या लागतात. परंतु माहिती नसल्यामुळे बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून या बाबी निवडण्यात आलेल्या असतात. परंतु प्रत्यक्षात ज्या वेळेचा खर्च माहीत होतो त्यावेळी शेतकरी याला नको म्हणून सांगतात. म्हणजेच की आधीच अशी जर बाब असल्या तर नको असेल तर किंवा हवी असलेले त्यांच्यासाठी काय करायचं, तर यावेळेस तुम्हाला आता जॉईंट सर्वे होऊन तुम्हाला एक अर्ज भरून द्यायचा आहे. तर अर्जाचा तुम्हाला बूस्टर पंप हवा आहे का, 10 HP पर्यंत पंप हवा आहे का, किंवा तुम्हाला मोनोपोल सिस्टम वगैरे हवी आहेत का, हे तुम्हाला नो टिक करून तिथं एक अर्ज भरायचा आहे. त्यामुळे तुम्हाला अर्ज भरल्यानंतर तुम्हाला यांच्या माध्यमातून सुरुवातीला बूस्टर पंपाची मागणी केली नसते. अशा शेतकऱ्यांना जरी बूस्टर पंप हवा असेल तरी त्यांना बूस्टर पंपाचा म्हणजेच की अर्जाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना यस बूस्टर पंप उभारणी करता मागणी करू शकतात. म्हणजेच की आता शेतकऱ्यांना जे काही सबसिडीवरती आलेला 3 HP 5 HP किंवा पंप आहे तो हवा असेल तर किंवा अशा परिस्थितीमध्ये आपल्याला बूस्टर पंप किंवा इतर काही बाबी नको असतील तर हा अर्ज समाविष्ट करू शकतात. म्हणजेच की मला माझ्या सोलार पंपाच्या व्यतिरिक्त कुठलीही इतर बाब नको आहे अशा प्रकारची स्वयंघोषणा हस्तलिखित देऊन सुद्धा शेतकरी अर्जावरती सही करून जे काही रिप्रेझेंटेटिव्ह असतील ते येथील तुमच्याकडे जे काही सोलार पंप कंपनीचे आपण योजनेचे सर्वे वगैरे करत असतो हा अर्ज सबमिट करू शकता किंवा कंपनी देखील त्यांच्यावरती रिप्रेझेंटेटिव्ह सही करून शिक्का मारून शेतकऱ्यांच्या माध्यमातून बाब घेण्यासाठी नकार दिला असं यांना पुढे देखील ज्या शेतकऱ्यांचा बूस्टर पंप हवे असतील किंवा इतर बाबी हवे असतील त्यांच्यावरती जो काही खर्च असेल तो करावा लागतो. एखाद्या शेतकऱ्याला 5 HP solar pump हवा असेल, 10 HP हवा असेल, त्यांना त्यांच्यावरती किंमत असेल त्यांना किंमत सांगेल व त्या कंपनी ती किंमत शेतकऱ्यांना ते पे करावं लागते व तर मोठ्या प्रमाणात विचारला.